Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया आर्या, आद्या, आयरा, आयुषी या नावांचा अर्थ. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे आर्या. आर्या नावाचा अर्थ आहे उदात्त, गौरवशाली, सन्माननीय किंवा प्रतिष्ठित असा होतो. यानंतर बघूया आद्या नावाचा अर्थ. आद्या या नावाचा अर्थ आहे पहिली, उत्कृष्ट आणि माता पृथ्वी असा आहे. हे देवी दुर्गेचे देखील नाव आहे. यानंतर बघूया आयरा या नावाचा अर्थ. आयरा नावाचा अर्थ आहे आदरणीय, विस्मयकारक, पृथ्वी, सावधगिरी आणि जीवनश्वास असे विविध अर्थ या नावाचे आहेत. आयरा नावानंतर बघूया आयुषी नावाचा अर्थ. आयुषी या नावाचा अर्थ आहे दीर्घ आयुष्य किंवा दीर्घ आयुष्यासह धन्य असलेली असा या नावाचा अर्थ आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.